हो ताई, काय आणलंय भागण्यामध्ये?
हे होय, आमची पार्टी आहे बिर्याणीची.
हा आगा माय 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 भोगणं तर तुम्ही लहानच आणलंय.
मग पुरायची नाही ना, मीच खाते अर्धी.
आगा माय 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 माय.
त्यांना आली तर आली हिशाला.
हो भाऊ, लयच मोठं नियोजन लावलं तुम्ही आज.
जे जे खात नाही ते येऊ नका म्हणायचे, जे खात ते इकडे या.
नमस्कार मंडळी, आज आहे मंगळवार, एकदम मस्त नियोजन लावलंय. इकडे बघू शकता तुम्ही, इकडे अक्षय मस्त चिकन सोडायला लागला. इकडे मनीषा ताई आले, त्यांच्या घरचे आलेले आहेत. मस्त आज शेतात नियोजन लावले. तर बघूया आज कशी पार्टी होती, बघत राहा ब्लॉग कंटिन्यू. इकडे बघू शकता अक्षय इकडे आता चिकन धुवून घ्यायला लागलाय. इथं मस्त नियोजन लावलंय मित्रांनो शेतामध्ये. इकडे बघू शकता मस्त इथं चिकन धुवायला चालू. इथं इथं भगणे कमी पडालेत भांडे अक्षय शेटला, ह्यातून धुवून त्यात टाकायचे आता.
चालू इथे यंत्रणा नितळ करून घ्यायची.
हम्म मस्त नितळ करून घ्या शेट. टाकाटक झालं पाहिजे आजचं नियोजन. पार्टीला बघू शकता मित्रांनो, इकडे कोण कोण आहे. मी एक आहे, इकडे अक्षय शेट आहेत, री आहे, इकडे हा बघू शकता ह्या काजल ताई इथं, पुन्हा ह्या मनीषा ताई, इकडे भाऊ आहे इथं.
या वडापाव खायला.
आणि ह्या काही पार्टीच्या अगोदर ह्यांनी वडापावच खायला चालू केले. पुन्हा ह्यांना जेवण कसे जातील, जाऊ दे, तुम्ही कमी खा पुन्हा मी खातो जास्त. <laughs> हे इकडे बघू शकता मित्रांनो, आता मस्त का तांदूळ टाकायची आता लगभग व्यवस्था झालेली.
आणि मित्रांनो ब्रँडेड मसाला मित्रांनो, ह्यो कसं ह्यो जुना पुराणा एकदम अं, पाच साल असं ठेवलेला असतं ह्यो अं, डब्यामध्ये, तेव्हा ह्यो भारी बनतोय काय
हा ठुल्यामुळं.
बाहेर यायला का नाही वास आणखीन पण.
हम्म मग इकडं बघा कांदा चिरण्याचं पण इकडं व्यवस्था चालू आहे.
हा, हा.
भाऊ इकडं कांदा चिरायला लागलेत. बघू शकता मित्रांनो, तांदूळ पद्धतशीर इकडं उकडून घेतलेले आहेत आपण, उकळून घेतलेले आहेत, शिजून घेतलेले आहेत.
कसा मोकळा बघा हा का
हम्म, मोकळा फट्ट इकडं बघू शकता तांदूळ कसा झालेला आहे.
लेटेस्ट मध्ये
हम्म इकडं बघू शकता मित्रांनो, आता तेल सोडलेलं आहे भांड्यामध्ये. इकडं तांदूळ मस्त टाकाटक काढून घेतलेला आहे. आता सामान फिमान मस्त कट करून घेतलेलं आहे. आता आपल्या लेची बिर्याणीला फोडणी, फोडणी अशी का असतं बिर्याणीला?
दम बिर्याणी असते,
दम दम. आता बिर्याणीला आपल्याला दम द्यायचा आहे, फोडणी नाही द्यायची बरं का, दम द्यायचा आहे.
दम
हम्म बघू शकता मित्रांनो, आपण ह्याच्यामध्ये कांदा वगैरे टाकून घेतलेला. कांदा आणि काय टाकले रे?
पुदिना.
पुदिना. कांदा आणि पुदिना टाकलेला आहे. इकडे आपण मिरची घेतलेली आहे आता, डायरेक्ट मिरच्या टाकलेल्या आहेत आपण सात आठ,
हे असं डायरेक्ट मिरच्या टाकायच्या, सात आठ दहा बारा काय आहे ती
दहा बारा काय असतील ते टाकून घ्या, जे असतील तेवढ्या, कमी असले तरी भागून घ्या. इकडं बघू शकता मित्रांनो, आता होत आली आपली बिर्याणी,
दमन दमन
लेटेस्ट मध्ये
लेटेस्ट मध्ये बिर्याणी होत आली आपली. ह्याला आता काय दम द्यायचा राहिला का फक्त? मस्त आता झाकून टाकायचं शेटने इकडं.
पाच मिनिटात जल्लोष.
बुडा पुस्तक जाते का ते?
नाही ना पुढं वस्त्र घालून त्याला
हं. आधी हे काल
इकडं बघू शकता मित्रमंडळीनं कसे झाली बिर्याणी.
इकडे बरं म्हणलं आणखीन फ्राईड फ्राईड उन्हात आणायचे आले नाहीत.
बिर्याणी एकदम तयार झाली. काय आमचे बिर्याणीचे वस्ताद काय म्हणते त्याला, आचारी, बिर्याणीचे एक नंबर आचारी अक्षय शेठ पंधारे.
ताट घेते.
पण भाऊ, बिर्याणी पिवळी कशी झाली नाही?
हा, त्यात हळद टाकली नाही.
काय ते
<laughs> मित्रांनो, बिर्याणी सक्सेस झालेली इथं, एक नंबर.
आणले तुम्ही इकडे आण खाली आता.
काय हा, ती धरी मी असं.